आमच्या गावाकडील थोडकी माहिती. आम्ही जे आहे आता बसलो निवांत, थोडी लाईव्ह घ्यावं म्हणलं. खूप दिवसांनी आपण व्हिडिओ नाहीत आले, त्यामुळे चला म्हणलं लाईव्हचा तर आनंद घेऊया, आपल्या मित्रांशी बोलू जराशी, त्याकरता लाईव्ह घेतलेले आहे मित्रांनो. कारण की आता जे आहे लाईट आमच्याकडे नसल्यामुळे क्लिअरिटी डाऊन दिसत आहे तुम्हाला, तरी पण बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काही बघायला भेटेल. आणि माझ्या चॅनलच्या वतीने तुम्ही वेळेतला वेळ घेऊन आल्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. जर कोणी त्याआधी चॅनलवरती आपल्या नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील, मागचे बी खूप काही देवाधर्माचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत आपण, काही शॉर्ट व्हिडिओ, काही मोठे व्हिडिओ. जर तुम्ही बघितले नसतील तर एक वेळेस बघा, चेक करा. काही व्हिडिओ आपले आहेत 5-5 हजारात बी आहेत, काही 57 हजारामध्ये पण व्हिडिओ गेलेले आहेत. जर असं सपोर्ट करत चला मित्रांनो, तुमच्या <clears throat> सपोर्टने सर्व काही होतं मित्रांनो. तर आज दिवसभर असं म्हणजे ऊन होतं, 41 अंश सेल्सिअस तापमान. तर 4 नमस्कार मंडळी, राम राम. चला, एक जण आलाय, तुम्ही कमेंट करा, दादा कुठून आहे? थोडा वेळ बोलू आपण. वातावरण तर पूर्णपणे आभाळाचं आहे, म्हणजे असं वातावरण आभाळाचं बनलेलं आहे, कारण की खूप गरमी पण होत आहे आणि आभाळ असं भरून आलेलं आहे. खूप पाऊस होईल असं वाटतंय आणि पंजाब ढगाच्या अंदाजानुसार तर पाऊस वेळेवर पडतच आहे, कारण ह्या वर्षी पेरणी पण लवकर होईल असं पंजाबराव ढाक यांचं म्हणणं आहे. तर तसंच त्या नियमानुसार पाऊस वेळेवर पडतच आहे मित्रांनो, कारण की कालच्या तारखेपासून पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये आभाळाचं वातावरण बनलेलं आहे आणि काल तुरळक म्हणजे पाऊस आमच्याकडे झाला, पण आज असं आभाळ बनलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये तर पूर्णपणे काही ठिकाणी पडलेलं पण आहे. आमच्याकडे तर आभाळ आहे पूर्णपणे, त्यामुळे बघूया. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. कसं आहे, खूप दिवसांनी आपला व्हिडिओ नाही आला, कारण की आपल्या मोबाईलची क्लिअरिटी डाऊन झाली, कारण मोबाईल पडला होता. त्यामुळे जर कोणी तरी पण बनवायचा प्रयत्न करतो, सपोर्ट करा, बघू लवकरात लवकर घेऊ.
चांद
<laughs>